नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
परांडा येथे DBA समूहाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 229वी पुण्यतिथी साजरी. परांडा येथील शासकीय विश्रामगृह परांडा येथे DBA समूहाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 229वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. DBA समूहाच्या संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, माजी नगराध्यक्ष नसीर शहा बर्फीवाले, छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थान संस्थापक अध्यक्ष प्रांजित गवंडी, प्रहार तालुका अध्यक्ष अप्पासाहेब तरटे, ॲडव्होकेट दयानंद थेटे यांच्या हस्ते सामुदायिक प्रतिमेचे पूजन करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर माननीय दयानंद बनसोडे, माजी सरपंच हनुमंत गायकवाड, लक्ष्मण शिंदे, दत्तात्रय पाटील यांनी विचार मांडले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा नेते खयूम तुटके, माजी सरपंच भाऊसाहेब ओवाळ, अमर गायकवाड, दशरथ मारकड, धर्मराज नरोटे, नवनाथ गोरे, वाळू गोमाशे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन माननीय दयानंद बनसोडे यांनी मांडले.